शासनाचा, बेश्रम शासनाचा, बेश्रम अधिकाऱ्यांचा, बेश्रम पदाधिकाऱ्यांचा, बेश्रम सरकारचा
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, रस्ता दुरुस्त झाला
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झाल्याशिवाय
असा कसा होत नाही.
वारे पंजा, वारे पंजा, प्रतिभा बढ़ो, प्रतिभा आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो.
एखादं
एखादं प्रशासन प्रशासन सरकार जर ऐकत नसेल न, वारंवार स- ह्या खड्ड्यांच्या आम्ही लेखी तोंडी निवेदन देऊन हे खड्डे बुजवत नसेल न, करोड रुपया जर वायाच घालवत असेल तर ह्या बेश्रम सरकारचा, ह्या बेश्रम प्रशासनाचा आणि ह्या बेश्रम पदाधिकाऱ्याचा आम्ही निषेध करतो, बेश्रमाच राहून नि- निषेध करतो. कारण जर त्यांना वारंवार सांगून जर जनतेच्या समस्येबद्दल यांना एवढी बेश्रमगी असेल तर हे आम्हाला मान्य नाही. कारण हे बेश्रम शासन, हे बेश्रम पदाधिकारी, हे बेश्रम अधिकारी ह्या ग प्र- प्रचंड गड्डे आहे, मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहे. तर स सर्वसामान्याचा तिजोरीतला पैसा, खिशातून पैसा काढला जाते न सर्वसामान्याला खर्च करायचा असते, पण हे जर खर्च नसन करत न प्रवाशाची लोकांची हाल करत असेल तर आम्हाला मान्य नाही. भविष्यात जर वणी वणी विधानसभेचे प्रचंड खड्डे आहे, अनेक रस्ते बेकार होणार, सिंदोला ते साखरा असो, वेडाबाई ते टुंड्रा असो, हे एवढे खराब रस्ते झाले का अनेक रस्ते ए, कमीत कमी दोन दोन तीन तीन चार चार फूट खड्डे पडले. आत्ताच मुकुळबन हा रोड बनला तर सहा महिन्यास उकडला.
स्कूल बस जातात.
स्कूल बस जातात, स सम संबंधित सम संबंधित पूर्ण प्रवासी जातात. पण ह्या लोकांना, ह्या अधिकाऱ्यांना, बेश्रम अधिकाऱ्यांना, बेश्रम पदाधिकाऱ्यांना, बेश्रम सरकारला जाग येत नसेल तर म्हणून ह्या बेश्रम सरकार निषेध म्हणून प्रतिकात्मक आम्ही आंदोलन केलं आहे. भविष्यात ऐकत नसेल तर आम्ही प्रचंड लोकांना सोबत घेऊन आम्ही जनआंदोलन करू, चक्काजाम आंदोलन करू, आम्ही असा इशारा देत आहे.